तर बऱ्यापैकी सुसाट आपण येतोय, प्रवास होतोय. आता कुठल्याही पर्यायी मार्गाने जाण्याची गरज मला भासत नाही आहे. तुम्ही पाहू शकता सुसाट येतोय आपण. जास्त वेळ नाही झाला आहे प्रवासाला आणि प्रवास जाणवतही नाही आहे. माणसं झोपायला लागली आहेत गाडीतली, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. बघा, त्याला ते हाताने करावं लागतं, त्याच्यामुळे ट्रॅफिक स्लो होतं. अरे thank you Mitra, thank you. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आता आपण कोकणात ना परतीचा प्रवास करतो आहोत मुंबईसाठी. हा प्रवासाचा भाग दुसरा आहे. जर पहिला भाग तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवरती आहे, नक्की जाऊन बघा. मंडळी, या भागामध्ये आपण पोलादपूर ते मुंबई हा प्रवास पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपले अभिप्राय खाली कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी, आता आपण वॉशरूमसाठी पोलादपूरच्या पुढे शेलार ढाबा आहे तिथे थांबलेलो. आपण गेल्या वेळेला इथे आलेलो तेव्हा जेवलो सुद्धा होतो, पण ते व्हेज जेवण होतं. आणि आता ही काही जेवणाची वेळ नाही. आपण ऑलरेडी सावर्ड्यावरनं जेवून निघालेलो आहोत. वाजले आहेत 3:45, 3:45 पण नाही झाले आणि अजूनही आपल्याला स्कोप आहे की महाडच्या पुढे वगैरे आपण चहाला वगैरे थांबूया. तर तुम्ही पाहू शकता सुसाट येतोय आपण. जास्त वेळ नाही झाला आहे प्रवासाला आणि प्रवास जाणवतही नाही आहे. माणसं झोपायला लागली आहेत गाडीतली, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. म्हणता म्हणता आपण महाड क्रॉस केलंय. पुढची ही गावं आहे ती क्रॉस करतोय आपण. आणि आता वाजलेत एक्झॅक्टली 4. आपण निघालेलो 1:30 वाजता सावर्ड्यातनं. Not bad. म्हणजे ज्यांचं गाव सावर्डे आहे, चिपळूण आहे, त्यांच्यासाठी तर म्हणजे मस्तच रस्ता आहे हो. त्यांना कसलीच कळा नाही सोसायटीत. फक्त हे रायगड जिल्ह्यामध्ये mangaon वगैरे, इंदापूर ज्याचे बायपास कंप्लीट झाले नाही आहेत, तेवढ्या रस्त्याचं फक्त झळ सोसावी लागते. बट संगमेश्वरच्या पुढे हातखंब्यापर्यंत, निवळीपर्यंत जर कोणाचं गाव असेल किंवा त्याच्या पुढच्या लोकांना, तर त्या रस्त्याची कळा आपल्याला भरपूर वेळ सोसावे लागणार आहे. असो, जे मागे गेलं ते गेलं. आता आपण पुढच्या रस्त्याचं बघूया कसा आहे तो. सर म्हणजे अशा प्रकारे नो नॉनसेन्स रस्ता इथे संपलेला आहे. आता याच्यानंतर थोडा पॅचेसने म्हणजे खराब पॅचेसचा रस्ता असेल. वीर स्टेशन गेला आताच. तर बघा समोर दिसतंय तुम्हाला पुढच्या ब्रिजचं काम चालू आहे आणि इकडनं डायव्हर्जन घेऊन आपल्याला जायचं आहे. तर इथपर्यंतच होतं चांगला रस्ता संगमेश्वर ते हा पॉईंट. त्याच्यानंतर मग वन साईड असा झालेला आहे रस्ता. तर आपण यावेळेला येताना इथे थांबवलेली गाडी आणि मी स्ट्रेचिंग केलेली.
4 वाजून 10 मिनिट झाले. आपण 4 वाजता महाडमध्ये होतो. अगदी 10 मिनिटात आपण लोणेरे येथे येऊन पोहोचलोय. ट्रॅफिक नाही आहे ऑफकोर्स, ही वेळ नाही आहे ट्रॅफिकची. अजून एक तासाभरानंतर बहुतेक ट्रॅफिक लागेल. वीकडे आहे तसा पण, मंगळवार. आणि आपण लोणेरेमधनं प्रवास होतोय. लोणेरेमध्ये जिथे जिथे अर्थवर्क करायचं आहे ते काम चालू आहे अंडरपासच्या इकडचं. पण मागे आपण बघितला तो ब्रिजच्या वरचे कॅप्स वगैरेचं काम चालू आहे अजूनही. म्हणजे 4 वाजून 19 मिनटं पण नाही झालं अजून. आणि आता आपण येऊन पोचलो आहोत ते mangaonला. अजिबात ट्रॅफिक नाही आहे सध्या तरी, पण हीच वेळ आहे ज्या वेळेत आपण स्मूथली mangaon pass करू शकतो. संध्याकाळी थोडं कठीण जातं. तर तुम्ही पाहू शकता नाही आहे ट्रॅफिक आणि रेग्युलर जे ट्रॅफिक असायला पाहिजे एखाद्या शहरातनं पास होताना तेवढं आहे. इथून श्रीवर्धनवरनं येणारा रस्ता
काजू बघ केवढे बाई.
आणि मार्केट लागलाय मस्त.
विकायला काजू. हो.
काजू वगैरे सगळा रानमेवा, कोकण मेवा विकायला बसलेत.
नाही ना, मी सांगते ते बघ ना कसे लावले.
क्या बात आहे.
टोपली भरली आहे म्हणा ती.
फणस, भाज्या, काजू अशा मस्त सावलीच्या बाजूला लावून ठेवलेलं आहे.
लोक आता
आणि इथून जाणारा चाकरमानी हे विकत घेऊन आपल्या गाडीत घालून घेऊन जाऊ शकतो. हे कोणी केलंय असं? बघा, त्याला ते हाताने करावं लागतं, त्याच्यामुळे ट्रॅफिक स्लो होतं. अरे thank you Mitra, thank you. ते वाऱ्यावरती आलं असेल कारण त्याला खाली वजन ठेवतात ते नाही आहे. तर अशा प्रकारे हा mangaonचा बस स्टँड आणि उजव्या हाताला इकडनं nizampur वाटे जाणारा रस्ता, जिथून मोस्टली पुण्यातली मंडळी जातात. आणि हा रस्ता खराब होता आपला मुंबई गोवा हायवे, त्यावेळेला तिथून पण येणारे, मुंबईतनं येणारे भरपूर लोक होती. I don't think so आत्ता त्याची नेसेसिटी आहे. तर अशा प्रकारे आपण हे mangaon मेन बाजारपेठ क्रॉस केलेली आहे. अर्धी लढाई जिंकलो आणि वाजले आहेत आता 4:22. तर मंडळी, जुन्या मुंबई गोवा हायवेची आठवण करून देणारे काही भाग असे उरले आहेत, त्यापैकी mangaon आणि हे इंदापूर. तर इंदापूरला पण बायपास येणार आहे, त्यामुळे हा रस्ता असाच राहणार आहे. भविष्यामध्ये आपल्या मुलांना मुंबई गोवा हायवे कसा होता आधी हे दाखवायचं असेल तर mangaonमध्ये आणावं लागेल. I hope लवकरात लवकर आपले बायपास कंप्लीट होतील.
म्हणजे आता 4 वाजून 40 मिनटं झालेत आणि आपण कोलाड क्रॉस करतोय. कोलाडलाही आलो आपण, सुसाट आलो आपण. मध्ये मध्ये काही पॅचेस खराब आहेत, पण बऱ्यापैकी रस्ता झालेला आहे. आता पण या रस्त्याचं काम चालू आहे. आपण सर्व्हिस रोडनी जातोय, पुन्हा रस्त्यावरती येतोय, पुन्हा सर्व्हिस रोडला जातोय, असे डायव्हर्जन्स करत करत आपण जातोय खरं. पण संध्याकाळची वेळ आहे, कडक ऊन संपलंय आता, कडक उन्हाचा काळ संपलेला आहे, त्यामुळे थोडं जरा सुखकर वाटतंय. पण एक होतं की जेव्हा कडक उन्हाचा काळ होता तेव्हा आपला प्रवासही तेवढा सुसाट झाला, त्यामुळे असं रटाळ कंटाळवाणा वाटला नाही. आणि तुम्ही पाहू शकता इथे जोरदार काम चालू आहे दोन्ही बाजूचं रस्त्याचं. म्हणजे कोकणात जातानाच्या वेळेलाच त्या आधीच्या व्लॉग्समध्ये मी बोललेलो की जिथे जिथे ब्रिजेसची काम चालले आहेत किंवा जिथे बायपास होणार आहे, फक्त तिकडची कामं थोडी लेट चालली आहेत. बाकी मधले मधले जे दोन शहरांच्या दोन गावांच्या मधले जे रस्ते आहेत जिथून मुंबई गोवा हायवे जातो त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. निदान एक साईड तरी ओपन आहे जे कॉन्क्रीटची नवीन, तर बऱ्यापैकी सुसाट आपण येतोय, प्रवास होतोय. आता कुठल्याही पर्यायी मार्गाने जाण्याची गरज मला भासत नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं मला असं वाटतं की हा जो कोलाड नंतरचा जो घाट आहे तो चारी लेन त्याच्या कंप्लीट झालेल्या आहेत, त्यामुळे इथे विशेषतः जो होणारा उशीर होता, अवजड वाहनं चढायला आणि उतरायला त्यांना वेळ लागायचा सिंगल लेनमध्ये, तर ते आता होत नाही आहे, ती गोची होत नाही आपली. आपण सुरळीतपणे हा पार करतोय चारी लेन ओपन असल्यामुळे. So it's a win win situation. फक्त इथे जरा उतरताना वेगावरती नियंत्रण ठेवा, कारण की गावाला जातानाच्या वेळी हा जो समोरचा जो डिवायडरचा कट आहे तिकडे एक I think mixer पडलेला, हां सिमेंट क्रशर जो असतो मिक्सर, हे बघा तुम्हाला दिसतंय, हे बॅरिगेट्स तोडून पडलेला होता. तर उतरतानाच्या वेळी वेगावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे. संध्याकाळचे 5 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण वडखळचा जो बायपास ब्रिज आहे तो चढतोय. इथे सरफेस काय एवढा स्मूथ नाही आहे. बघा 5:45 वाजत आलेत आणि आपण रामवाडीच्या इथून पेण रामवाडी इथून क्रॉस करतोय, रामवाडी क्रॉस करतोय.
ट्रॅफिक अजूनही असं काही लागलं नाही आहे कुठे काहीच. आणि मगाशी तो वाशी नाका लागतो इथे, तिथे फक्त ट्रॅफिक स्लो झालेलं स्पीड ब्रेकरमुळे आणि खूप रँडम तिकडनं ट्रॅफिक होतं, कोण कसंही घुसत होतं, तर त्यामुळे ट्रॅफिक स्लो झालेलं. आता आपण मार्गस्थ आहोत. चला तर मंडळी, आपण वडखळ नाका क्रॉस करून पुढे येऊन पेण क्रॉस केलेला आहे, हमरापूर क्रॉस केलेला आहे आणि इथे साई सहारा या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी थांबलेलो. चहा कॉफी प्यालो आणि माझं ऑफिसचं कामसुद्धा केलं. आता इथून धूम ठोकायची आहे आपल्याला आणि अंधेरी जोगेश्वरी गाठायचं आहे. चला आता आपण कर्नाळा अभयारण्य क्रॉस करतोय, त्याचा गेट क्रॉस करतोय. जवळच आला आता, 6:45 वाजून गेलेले आहेत. मंडळी संध्याकाळचे 7 वाजत आलेत आणि आता आपण पळस्पे फाट्याला आलोय. म्हणजे आपला मुंबई गोवा हायवेचा प्रवास संपला इथे. आता मुंबईचं रटाळ ट्रॅफिक लागणारा आपल्याला लेफ्ट मारून आपण JNPT मार्गाने कळंबोलीला पोहोचतोय. चला, काय हा रस्ता. तर मंडळी welcome to Mumbai. आपण आता पोहोचलो आहोत कळंबोलीच्या फाट्यावरती. JNPT रोडनी आलो आपण सुसाट, पण आता इथे आपल्याला लागलं आहे ट्रॅफिक सिग्नल लागला आहे.
तर मंडळी, आम्हाला इथून जोगेश्वरी गाठायला 3 तास लागले. या पुढचा प्रवास सगळा रटाळ होता, तो तुम्हाला दाखवून बोर करणार नाहीये मी. त्यापेक्षा तुम्हाला आत्तापर्यंत पाहिलेल्या व्हिडिओतना एक ओव्हरऑल अंदाज आला असेल की मुंबई गोवा हायवेचं किती प्रमाणात काम पूर्ण झालेलं आहे. तर मंडळी, जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा भेट द्या, एक्सप्लोर करा, तुम्हाला तिथल्या व्हिडिओज नक्की आवडतील आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय.